आजच्या धकाधकीच्या जीवनात आरोग्य सांभाळणे अत्यंत महत्त्वाचं आहे. जाणून घ्या, शरीरात होत असलेल्या साध्या लक्षणांकडे दुर्लक्ष केल्यामुळे ब्लड कॅन्सरसारखा गंभीर आजार कसा पुढे जाऊ शकतो. हे लक्षणे ओळखणे आणि वेळीच योग्य सल्ला घेणे तुमचं जीवन वाचवू शकतं. आयुर्वेदाचे महत्त्व. आपल्या भारतातील प्राचीन परंपरेत आयुर्वेद हा आजारांच्या मुळावर उपचार करणारे शास्त्र आहे. आयुर्वेदामध्ये रोगनिवारण आणि शरीर बळकट करण्यासाठी पद्धतशीर औषधे, योग्य आहारविहार आणि मानसिक आरोग्याला महत्त्व दिलं जातं. आयुर्वेदिक उपचार कॅन्सरच्या सुरुवातीच्या स्टेजमध्ये रोगप्रतिकारक शक्ती वाढवून शरीराला बळ देतात आणि अनेक रुग्णांनी त्याचा मोठा फायदा घेतला आहे. ब्लड कॅन्सर म्हणजे काय? ब्लड कॅन्सर म्हणजे रक्त तयार करणाऱ्या पेशींच्या वाढीवर नियंत्रण हरपणे. शरीरात असामान्य पांढऱ्या रक्तपेशी वाढतात आणि हळूहळू इतर रक्तपेशींवर ताबा मिळवतात. सुरुवातीची लक्षणं: सतत थकवा आणि अशक्तपणा, भूक न लागणे किंवा मळमळ होणे, वजन कमी होणे, वारंवार संक्रमण, सर्दी, ताप सतत होणे, रात्री घाम येणे, हाडदुखी किंवा सांधेदुखी, त्वचेवर पुरळ जखम होणे किंवा रक्तस्राव, ओटीपोटात अस्वस्थता, डोकेदुखी, ब्रश करताना हिरड्यांमधून रक्त येणे, मानेतील लिम्फ नोड सुजणे. ब्लड कॅन्सरसाठी पाच महत्त्वाच्या चाचण्या. Complete blood count C B C, शरीरात रक्ताच्या पेशींचा आकडा शोधण्यासाठी आवश्यक. बोन मॅरो बायोप्सी, रक्त तयार होणाऱ्या अस्थिमज्जेत पेशींमध्ये बदल तपासण्यासाठी. फ्लो सायटोमेट्री, पेशींच्या प्रकाराची खात्री करण्यासाठी. जेनेटिक टेस्टिंग, पेशीमधील जीनमध्ये बदल ओळखण्यासाठी. इमॅजिंग, सीटी स्कॅन किंवा एम आर आय, शरीरातील ट्यूमर किंवा सूज किती पसरली आहे हे पाहण्यासाठी. आयुर्वेदिक उपचार आणि सल्ल्याचा संदर्भ. ब्लड कॅन्सरच्या तक्रारींवर आयुर्वेदिक उपचार हा एक खात्रीशीर पर्याय आहे. शरीरात रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी, ज्वर, अशक्तपणा कमी करण्यासाठी अनेक आयुर्वेदिक औषधे उपलब्ध आहेत. तज्ज्ञ वैद्यराज पुरुषोत्तम निरंकारी यांच्या दवाखान्यात अनेक रुग्णांनी उत्तम उपचार घेतले आहेत. सल्ल्यासाठी आणि शंभर टक्के खात्रीशीर आयुर्वेदिक उपचारासाठी भेट द्या. वैद्यराज पुरुषोत्तम निरंकारी. पत्ता: फरांडेबाबा गादीजवळ, बाजारपेठ लाईन, विठ्ठल बिरदेव मंदिरसमोर, पट्टण कोडोली, कोल्हापूर. मोबाईल सत्तर अठ्ठावन्न पंचावन्न अठ्ठ्याऐंशी सतरा. महत्त्वाची सूचना: ह्या व्हिडिओत दिलेली माहिती अभ्यासपूर्ण आहे, मात्र उपचारासाठी नेहमी वरिष्ठ वैद्य किंवा डॉक्टरांचा सल्ला घ्या. सुरुवातीची लक्षणं जाणीवल्यास ताबडतोब चाचणी करून योग्य सल्ला घ्या. ब्लड कॅन्सरची सुरुवातीची लक्षणं, चाचण्या आणि आयुर्वेदिक उपचाराची माहिती आरोग्यास हितकारक आणि जीवन वाचवणारी.